नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. murmba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता अक्षय विचार करत असतो, मी जर तिथे थांबलोच नसतो तर असं सगळं झालंच नसतं. मी का थांबलो त्या फुल स्टॉलवर फुलं घ्यायला, नको थांबायला हवं होतं. आणि तो विचार करू लागतो की मी जर तिथं गेल्यावर तिथनं फुलं घेतली नसती तर. आता मात्र त्याला सगळी घटना आठवू लागते की शॉपकीपर त्याला म्हणत होता, साहेब घ्या फुलं छान आहे, पण अक्षय जर तिथे म्हणाला असता नको मला ही फुलं, प्लीज मला तुमची फुलं खूप सुंदर आहे, पण प्लीज मला उशीर होतो आहे, मला आता निघावं लागेल आणि मग मी वेळेवर पोहोचलो असतो आणि वेळेत गेलो असतो तर तिथे गाडीपासून होणारा ॲक्सिडेंट मी वाचवला असता आणि माझ्या रमाला सुद्धा वाचवलं असतं. त्यानंतर तो रमाला ओरडला असता की काय गं, तुला गाडी दिसत नाही का, लागली असती तर? तेव्हा रमा म्हणते की कशी लागली असती, तुम्ही आहात ना मला वाचवायला, मग कशाची आहे काळजी. आणि तेव्हा मात्र अक्षय तिच्यावर चिडतो, काही पण बोलतेस तू. त्यानंतर अक्षय मात्र तिला फुलांचा बुके देतो आणि तिच्याकडे बघू लागतो. इकडे मात्र अक्षयला पुन्हा खूपच रडू कोसळत असतं आणि आजीचा फोन येतो आणि आजीनी फोनवरनं सांगितलं असतं की तू प्लीज एक दिवसासाठी येतो का, तर तेव्हा त्यांनी जर नकार दिला असता की मी नाही येऊ शकत आजी, मला इथेच थांबायचं आहे, उद्या आपण भेटू असं म्हणून आजीचा फोन कट केला असता आणि मग रमासोबतच मस्तपैकी स्पामध्ये त्यांनी छान स्पा घेतला असता तर किती छान झालं असतं, म्हणजे या सगळ्या घटनाच घडल्या नसत्या. इकडे रमाही तेच बोलत असते की काय तुम्ही पण माझ्यासोबतच राहा आणि या सगळ्या घटनाक्रम त्याला आठवत असतो, जर मी तिथे असं वागलो नसतो तर आज माझी रमा माझ्यासोबत असते, पण हरकत नाही, मी आत्ता माझ्या रमाला घेऊन येणार असं तो रमाच्या फोटोकडे बघून रडू लागतो आणि बोलू लागतो. तेवढ्यात तिथे काका येतात आणि काका त्याला अडवतात की अक्षय तू कुठेही जायचं नाही. परंतु अक्षय म्हणतो नाही, मला रमाकडे जाऊ द्या. पण काका म्हणता रमा अगदी ठणठणीत आहे, पण तू आता तुझ्या तब्येतीची काळजी घे. आणि त्याला आता तिथेच काका झोपवतात आणि पुन्हा त्याचं सलाईन त्याला पुन्हा लावून देतात. इकडे मात्र अक्षय खूपच दुखी असतो आणि काकांना त्याची अवस्था बघवत नाही. दुसरीकडे मात्र इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम, त्याचबरोबर आनंद आणि अभिषेक हे सगळेजण खाली दरीच्या ठिकाणी पोचलेले असतात. तेव्हा मात्र आनंदला कानातले आणि काही रक्ताचे डाग दिसतात म्हणून आनंद ओरडतो. इकडे या सगळेजण तेव्हा ते सगळेजण ते बघता. त्यानंतर तिथेच काही रमाच्या वस्तूसुद्धा त्यांना आढळतात, तिचं वॉच आणि अजून बरंच काही गोष्टी त्यांना दिसतात. इतक्यात अभिचं लक्ष तिथं असलेल्या मोठ्या दगडावर जातं आणि तिथे खूप रक्त सांडलेलं असतं. हे बघून ते इन्स्पेक्टरला बोलवतात आणि त्यानंतर इन्स्पेक्टर त्यांच्या स्टाफला सांगतात की ब्लड सॅम्पल पण घ्या. आणि त्यानंतर आता हळूहळू पावलांच्या ठिशेने अभिषेक पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, तर इन्स्पेक्टर अडवतात, तुम्ही घाई करू नका, खरं तर मी स्पष्टच सांगतो तुम्हाला, एवढ्या उंचावरनं जर कोणी या दगडावर पडलं असेल तर त्यांचं वाचणं कदाचितच शक्य आहे आणि तुम्ही या दिशेने जाता आहे ना, तर पुढे खूप मोठं जंगल आहे, तर एखादा प्राणी येऊन त्या व्यक्तीला घेऊनही गेला असेल. तर तेव्हा अभिषेक म्हणतो, असं बोलू नका, आमच्या घरातली खूप महत्त्वाची व्यक्ती आहे ती. परंतु इन्स्पेक्टर बोलतात, माझं ऐका तुम्ही, इथे पुढे एकट्यानं जाणं खूपच अवघड आहे आणि मला असं म्हणायचं आहे की रमा आता आपल्यात नाही. दुसरीकडे मात्र घरी सगळेजण वाट बघत असतात आणि इकडे अक्षयला तपासण्यासाठी पुन्हा डॉक्टर आलेले असतात. त्यानंतर ते अक्षयची शुगर वगैरे सगळं काही चेक करतात आणि पुन्हा त्याच्या सलाईनमध्ये आता इंजेक्शन देऊन ते तिथून निघून जातात. इकडे मात्र डॉक्टर त्यांचं जेव्हा काम करत असतात तेव्हा मात्र अक्षयला रमाची फार आठवण येत असते आणि तो शेजारी असलेल्या उशीवर हात ठेवून रमाला खूपच मिस करत असतो. आता इथून डॉक्टर बाहेर पडल्यावर मात्र आजीला ते भेटतात आणि आजी विचारू लागते की अक्षय कसा आहे. तेव्हा डॉक्टर सांगतात, खरं तर मी तुम्हाला स्पष्टच सांगतो, आता त्यांची अवस्था खूप नाजूक आहे आणि इतक्यातच त्यांच्या ब्रेनचं एक ऑपरेशन पण झालं आहे, म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेल की त्यांना सध्या तरी कुठला मानसिक धक्का देऊ नका आणि तो झेलण्याची त्यांच्यामध्ये अजिबात ताकद नाही आणि जर असं झालं तर ते पुन्हा त्यांच्या पायावर कधी उभे राहू शकणार नाही, तसे सिग्नल त्यांचा मेंदूच त्यांना देणार नाही, असं सांगून डॉक्टर तिथनं निघून जातात. परंतु आता पूर्ण फॅमिली मात्र खूपच घाबरते. तेवढ्यात तिथे आनंद आणि अभिजित पोचतात. त्यानंतर मात्र दोघेही आल्यानंतर आता अभिला त्याचे वडील विचारू लागतात, सांग ना रमाचं काय झालं, कुठे आहे? तेव्हा मात्र आता तो बोलायला लागतो. इतक्यातच सीमाला आत पाठवलेलं असतं, परंतु अचानक सीमा पुन्हा बाहेर येते आणि तो सांगू लागतो की सगळं काही आम्ही शोधलं तेव्हा आम्हाला पुरावे सापडले आणि आता इन्स्पेक्टरनी सांगितलं आहे की तुम्ही मनाची तयारी करा की आता एखाद्या जनावरांनी रमाला उचलून नेलेलं आहे अशा अवस्थेत. त्यामुळे आता त्यांना खूपच धक्का बसतो आणि तेवढ्यात तो म्हणतो की रमा आपल्यात नाही असं इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलं आहे. तेव्हा मात्र आता सीमाला प्रचंड धक्का बसतो आणि ती जोरात ओरडते, काय म्हणलास तू, रमा आपल्यामध्ये नाही? आणि हा तिचा आवाज ऐकून घरातल्या सगळ्यांना ही गोष्ट कळते की रमा आपल्यामध्ये नाही, त्यामुळे त्यांना प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे मात्र माही घरातनं पळालेली असते आणि आता ती एका ठिकाणी थांबून आता नीलला फोन लावते आणि ती सांगू लागते की काय आहे, तू किती वेळ अजून पोहोचला नाही? तेव्हा नील म्हणतो, हे बघ मी पोचतोच आहे, पण तुझी आई माझ्या मागावर आहे, त्यामुळे तू एक काम कर, थोड्या वेळासाठी एखाद्या मूवीमध्ये जाऊन बस. परंतु ती नकार देते. मग तो म्हणतो, एक काम कर, त्याऐवजी तू एखाद्या पफमध्ये जा, मी तुला जॉईन करतो. आणि तेव्हा ती होकार देते आणि लवकर ये असं सांगून ती त्याचा फोन कट करून तिथून निघून जाते. इकडे मात्र नीलही तिला समजावतो की तुझ्या आईने माझा पाठलाग बंद केल्यावर मी वेळेवर तिथे पोहोचेलच. आणि आता दोघांनीही फोन ठेवल्यावर मात्र तिथून माही निघून जाते आणि ती एका पफमध्ये जाऊन मस्तपैकी एन्जॉय करू लागते. छान तिथे डान्स करते, ड्रिंक करते आणि खूप एन्जॉय करत असते. बराच वेळ ती तिथे डान्सही करते, ड्रिंकही करते आणि काही मुलं पण तिथे येतात जे तिला एकटं बघून तिथे तिच्यासोबत नाचण्याचा प्रयत्न करतात आणि हे तिच्या लक्षात येतं. त्यामुळे पुन्हा ती काउंटरवर येऊन बसते आणि पुन्हा ड्रिंक करू लागते आणि त्यानंतर पुन्हा नाचते. परत नाचताना मात्र तिच्या पुन्हा लक्षात येतं की ही मुलं आपल्याच मागावर आहे, म्हणून ती पुन्हा काउंटरवर येऊन बसते आणि अजून ड्रिंक करू लागते. इकडे मात्र ती मुलं तिला विचारतात की तुझा नंबर सांग, तेव्हा मात्र ती हाताने इशारे करून कॉन्टॅक्ट नंबर सांगू लागते आणि जोरातच ओरडते की लवकर नंबर डायल करा. तेव्हा मात्र ती मुलंसुद्धा घाईघाईने तिने सांगितलेला नंबर डायल करतात आणि समोर मात्र एका पोलिसाला फोन लागतो आणि तेव्हा काय रे मस्ती आली आहे का असं सांगता समोरनं, तेव्हा घाबरून ती मुलं फोन ठेवतात आणि पुन्हा आता माहीजवळ जातात आणि तिला विचारतात काय गं तू कोणाचा नंबर दिला होतास, कोण आहेस तू असं म्हणून तिला विचारतात. आणि इकडे माही त्यांच्याकडे बघून हसू लागते आणि ती मुलंसुद्धा आता काय बोलावं हेच कळत नाही म्हणून तेही तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. दुसरीकडे मात्र आपण बघणार आहोत की आता अक्षयला फारच टेन्शन आलेलं असतं. रमा कुठे असेल म्हणून तो हाताचं सलाईन काढतो आणि रमा मी आलो तुझ्याकडे, मी तुला शोधल्याशिवाय राहणार नाही, मी आहे असं म्हणून तो घरातनं पळून जातो. दुसरीकडे घरातले सगळे व्यक्ती त्याला शोधू लागतात, मात्र आता अभिला किंवा आनंदला किंवा घरातल्या कुठल्याच व्यक्तीला आता अक्षय सापडत नाही म्हणून घरातले सगळेजण खूपच टेन्शनमध्ये येतात की या अवस्थेमध्ये अक्षय कुठे गेला असेल आणि आता आपण त्याला कसं शोधायचं आहे या विचारामध्ये मात्र सगळ्या फॅमिली असतात. दुसरीकडे मात्र आता खूप वेळ झाल्याने नील आला नाही म्हणून आता माही मात्र तिथून बाहेर पडण्याचा विचार करते आणि पफवाल्याला पेमेंट करायला देते. तेव्हा तिचं कार्ड चालत नाही म्हणून ती म्हणते हरकत नाही दुसरं घ्या, तर दुसरंसुद्धा कार्ड तिचं चालत नाही, त्यामुळे ती म्हणते कसं शक्य आहे. त्यानंतर ती अनेक पेमेंटचे ऑप्शन ट्राय करते पण काही केल्यानं तिचं पेमेंट काही होत नाही आणि तिचे अकाउंट ब्लॉक होता म्हणून ती नीलला फोन करते. तर नील तिला समोरनं सांगतो यापुढे मला फोन करायचा नाही आणि तिचा फोन कट करतो. त्यामुळे तिला प्रचंड धक्का बसतो, कारण आता नीलने तिला धोका दिलेला असतो, कारण तिच्याकडे पैसे नसतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आणि नील मात्र फक्त पैशासाठी तिच्यावर प्रेम करणार असतो. म्हणून आता ती घरातनं काही पैसा न घेता पळून आलेली असते आणि तिच्याकडे जे कार्ड्स असतात तेही ब्लॉक झालेले असतात. त्यामुळे आता नील तिच्याबरोबर कायमचा संबंध तोडणार असतो. त्यामुळे आता माहीला खूप मोठा प्रश्न असतो की आता आपण जायचं कुठे? त्यामुळे आता लवकरच ती अक्षयबरोबर त्याच्यासोबत मात्र त्याच्या घरी राहताना आपल्याला दिसणार आहे. आणि आता लवकरच रमा बनून ती त्याच्यासोबत संसार करतानाही आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आणि हे सगळं घडवणारी यामागची व्यक्ती म्हणजे आई आजीच असणार आहे, हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.